महिलांसाठी सरकारकडून थेट पैशाची मदत. काही जणींना मिळाले पन्नास हजार रुपये आणि तुम्हालाही सुद्धा मिळू शकते. यामधली पहिली योजना आहे महिला आर्थिक सहाय्यता योजना. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहेत याबद्दलची माहिती समजून घेऊया. घरगुती उद्योग सुरू करणाऱ्या महिलांना थेट आर्थिक मदत दिली जाते. ही मदत पंचवीस हजार रुपयापासून ते पन्नास हजार रुपयापर्यंत दिली जाते. यामध्ये पात्रता काय आहे? अर्जदार महिला भारताची नागरिक असावी. याचबरोबर त्यांचे वय जे आहे अठरा ते पंचावन्न वयोगटातील कोणतीही महिला यासाठी अर्ज करू शकते. बचत गट स्वयंरोजगार करणाऱ्या महिलांना सर्वप्रथम प्राधान्य देण्यात येतो. यासाठी कागदपत्रे कोणती आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. यासाठी लागतोय आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो, बँकेचा पासबुक, उद्योग योजना संकल्पना आणि अर्ज कुठे करावा याबद्दलची माहिती समजून घ्या. भरपूर अशा महिलांना अर्ज करायचे असते, परंतु अर्ज कोणत्या ठिकाणी करावा हे माहिती नसतं. महिला आर्थिक विकास महामंडळ कार्यालयात अर्ज आपल्याला करता येतं किंवा पंचायत समिती किंवा महा ऑनलाईन पोर्टलद्वारे सुद्धा आपल्याला अर्ज करता येतं. तर दुसरी योजना आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजना. या योजनेचे उद्दिष्ट आहे गरोदर महिलांसाठी पोषण व आरोग्यासाठी आर्थिक मदत देणे. ही जी मदत आहे एकूण पाच हजार रुपयांची असते, तीन हप्त्यामध्ये दिले जातं. आता यासाठी पात्रता काय आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. पहिल्या दोन बाळंतपणासाठी ही योजना लागू आहे. या योजनेसाठी वयोगट जे आहे एकोणीस वर्षापेक्षा अधिक वयाची गरोदर महिला या योजनेसाठी अर्ज करू शकते. अर्ज करण्यासाठी लागणारे कागदपत्रे आहेत Aadhaar card, M C P card, त्यानंतर यामध्ये एक महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट आहे तो म्हणजे बँकेचा पासबुक आणि याचबरोबर प्रेग्नन्सीची वैद्यकीय नोंद. आता यासाठी अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे? अंगणवाडी केंद्र, आरोग्य केंद्र किंवा P M M V Y portal Poshan tractor मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला अर्ज करता येतं. त्यानंतर तिसरी योजना आहे Sukanya Samriddhi Yojana. या योजनेचे उद्दिष्ट आहे मुलींच्या शिक्षण व लग्नासाठी दीर्घकालीन बचत. व्याजदर आहे सध्या सात पॉईंट पाच टक्के. टॅक्स फ्री ही योजना आहे. या योजनेसाठी पात्रता आहे मुलगी दहा वर्षाखालील असावी, फक्त एका मुलींच्या नावावर खाते हे काढता येतं. यासाठी लागणारे कागदपत्रे कोणते आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. यामध्ये जन्म प्रमाणपत्र त्या मुलीचं असणं आवश्यक आहे, पालकाचे आधार कार्ड व पॅन कार्ड लागतं, याचबरोबर बँक खाते म्हणजेच बँकेचे पासबुक तुमच्याकडे असावं लागतं. या योजनेसाठी अर्ज कुठे करावा याबद्दलची माहिती समजून घ्या. जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये, एस बी आय बँकेत, पी एन बी बँकेत, बी ओ बी बँक यासारख्या मान्यताप्राप्त बँकेत आपल्याला अर्ज करता येतो. या योजनेची माहिती अजूनही अनेक महिलांपर्यंत पोहोचलेली नाहीये. तुम्हीच तो बदल घडवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा आणि Mahiti Havi यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की तुमचं उत्तर कळवा.
धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.